ख्रिश्चन समाजाविरोधात द्वेष पसरवणाऱ्या आमदार गोपीचंद पडळकर यांच्यावर गुन्हा दाखल करून आमदारकी रद्द करा. तर याबाबत मिळालेली अधिक माहिती अशी की ख्रिस्ती धर्मगुरू, पास्टर व सेवक यांना जीवे मारण्याची सुपारी देण्याची भाषा वापरणाऱ्या भाजप आमदार गोपीचंद पडळकर यांच्या विरोधात सोलापुरात ख्रिस्ती बांधवांनी मोठं निषेध करून जिल्हाधिकारी, पोलीस आयुक्त तथा पोलीस अधीक्षकांना निवेदन देण्यात आले. सुपारी देण्याची भाषा वापरणाऱ्या पडळकर यांची आमदारकी रद्द करावी अशी मागणी यावेळी ख्रिस्ती समाजाचे पदाधिकारी तसेच नागरिकांनी केली आहे. यावेळी गोपीचंद पडळकर यांच्या विरोधात घोषणाबाजी केल्याचे पाहायला मिळाले. तसेच त्यांच्यावर गुन्हा दाखल करण्याची मागणी करण्यात आली आहे. यावेळी सोलापूर ख्रिश्चन समाजाचे युहान काणेपगेलू, सुनील खाडे, सुरेश फरड, अमित मंचले, काँग्रेस पक्षाचे वाहिद बिजापुरे, राष्ट्रवादी काँग्रेसच्या नूतन गायकवाड यांच्यासह ख्रिस्ती बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आज ख्रिश्चन समाज शहर जिल्ह्याच्या वतीने माननीय जिल्हाधिकारी यांना निवेदन देण्यात आलेलं आहे. यासाठी की महाराष्ट्रामध्ये, भारतामध्ये ख्रिश्चन समाज शांतताप्रिय समाज आहे. तो सर्वजण, सर्व हिंदू, मुस्लिम, ख्रिश्चन सर्व समाजाचे लोक गुण गुणागोविंदाने राहतात. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरने दिलेल्या संविधानाप्रकारे आपण सर्वजण व्यवस्थित शांततेने आपला आपला धर्म पाळत असताना माननीय आमदार गोपीचंद पडळकर यांनी सांगलीमध्ये जे घटना घडलेली आहे त्या घटनेच्या बाबतीत ते विशेष म्हणजे आमची बहीण ऋतुजा राजगे यांनी जी आत्महत्या केलेली आहे त्या आत्म्याबद्दल आम्ही सर्व ख्रिश्चन समाज त्यांच्या दुःखामध्ये सहभागी आहोत. जे कोणी त्याच्यावर दोषी ठरेल त्यांच्यावर कायदेशीर कडक कारवाई करावं असे आमच्या ख्रिश्चन समाजाच्या शहर जिल्ह्याच्या वतीने आम्ही विनंती करतो. परंतु ते मा माननीय गोपीचंद पडळकर यांनी त्या ऋतुजा र रजके राजकेचं ह्यांचं कुटुंबाचा गैरफायदा घेऊन त्यांनी ख्रिश्चन धर्मगुरूंना आरोपी करा आणि त्यांच्यावर गुन्हा दाखल करा. एवढेच नव्हे तर जे ज्या धर्म धर्मगुरूंना मारतील त्यांना तीन लाख, ज्यांचे हातपाय तोडतील त्यांना पाच लाख, ज्यांना सैराटाप्रमाणे जीवे मारतील त्यांना अकरा लाख ह्या मीडियासमोर त्यांनी घोषणा केलेलं, आवाहन केलेलं आहे. त्याच्यामुळे आमचा कृषी समाज भयभीत झालेला आहे. तो त्यांचे सर्व म सर्वांचे मन दुखवले गेलेले आहेत. म्हणून आम्ही आज मान्य जिल्हाधिकारी यांना निवेदन दिलेलं आहे की माननीय आमदार गोपीचंद पडळकर यांची आमदारकी रद्द व्हावं आणि त्यांच्यावर गुन्हा दाखल व्हावं. यासाठी की या ख्रिश्चन धर्म शांतताप्रिय असताना सर्व राजकीय लोकांसाठी सर्वांसाठी चर्चेसमध्ये प्रार्थना करत असताना त्या लोक आज भयभीत झालेले आहेत. कारण आम्हाला देखील बाबासाहेब आंबेडकरांनी संविधानामध्ये कलम पंचवीस प्रमाणे आम्हाला बोलण्याचा, प्रचार करण्याचा, धर्म बदल बदलण्याचा आणि सर्व गोष्टीचं संविधानामध्ये अधिकार दिलेला असताना हे संविधान कुठेतरी हिरावून घेत आहे, संविधानावर हल्ला करण्याचा प्रयत्न करत आहे. म्हणून आम्ही संविधानार्थ संविधान बचवण्यासाठी देखील हे आज आम्ही निवेदन दिलेलं आहे. म्हणून आमच्या सर्व ख्रिश्चन समाज शहर जिल्ह्याच्या वतीने कलेक्टर साहेबांना निवेदन आहे, हे निवेदन आमचं मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, नगरविकास आपल्या महासंचालक यांना निवेदनाच्या द्वारे द्यावं आणि त्यांची आमदारकी रद्द व्हावं आणि त्यांना कायदेशीर कारवाई करून गुन्हा दाखल करावा. एवढेच नाही तर आमच्या सोलापूर शहर जिल्ह्यातील सर्व धर्मगुरूंना, चर्चेसना संरक्षण द्यावं.
जे आमचे धर्मगुरू सांगितलेले आहेत त्या विषयासंदर्भात मी बोलतो. गोपीचंद पडळकरांनी जे स्टेटमेंट दिलेलं आहे ते अशोभनीय आहे. मला सांगा, धर्मगुरू म्हणजे देशासाठी, आपल्या समाजासाठी, लोकांसाठी, इतरांसाठी काम करणारे, म्हणजे एखादा देशविरोधीला असं स्टेटमेंट देत नाहीत. असलं स्टेटमेंट देऊन एक समाजामध्ये संभ्रम निर्माण करण्याचा प्रयत्न त्या गोपीचंद पडळकर साहेबांचा आहे. मी त्यांना विनंती करतो मुख्यमंत्री साहेबांना हा दखल घेऊन योग्य तो त्यांच्यावरती कारवाई करावी, अन्यथा येणाऱ्या दिवसामध्ये पंधरा दिवसात जर गुन्हा दाखल नाही झाला तर ख्रिश्चन समाज रस्त्यावरती उतरून त्यांच्या विरोधात आवाज उठवेल.
भारतीय जनता पार्टी के आमदार रहते हुए वो जो हमारे क्रिश्चियन समाज के बारे में जो धर्मगुरु को जो इन्हों बार बार मुस्लिम समाज हो, दलित समाज हो, अल्पसंख्यक जो भी समाज के बारे में भारतीय जनता पार्टी ने हिंदू मुस्लिम करती है. हमारे हिंदू ये पूरे हिंदुस्तान में अमन और शांति से हम मिल के जुल के रहते हैं. जैसा कि क्रिश्चियन समाज के फादर.